नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव अवकाली 25 क्विंटल, किमान दर 11,500 रुपये, कमाल दर 13,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,500 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली 92 क्विंटल, किमान दर 18,000 रुपये, कमाल दर 23,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,500 रुपये जात आहे. लोकल हळद. लोहा अवकाली 5 क्विंटल, किमान दर 7,000 रुपये, कमाल दर 10,301 रुपये, सर्वसाधारण दर 9,011 रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती नांदेड अवकाली 570 क्विंटल, किमान दर 11,295 रुपये, कमाल दर 14,000 रुपये, सर्वसाधारण दर 13,495 रुपये.